नमस्कार. पूर्व वैमनस्यातून दोन गटात गँगवार, दोन गंभीर. फत्तेपूर मडकानी आमोदे परिसरात खळबळ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील फत्तेपूर येथील 28 वर्षीय तरुणाचा पूर्व वैमनस्यातून आमोदा मडकानी रस्त्यावरील शिवमंदिराजवळ मारहाण करून खून केल्याची घटना घडली. काल रात्री 10 वाजेच्या सुमारास दोन गटात गँगवार झाल्याने एक जण जागीच ठार झाला असून दोन जण गंभीर झाल्याचे वृत्त समोर येत आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, दिनांक 12 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास फत्तेपूर येथील विकास पटले, अनिल वळवी व सावंत पवार हे तिघे मोटरसायकलने फत्तेपूर येथून आमोदा ते मडकानी दरम्यान असलेल्या नदीकाठाजवळील शिवमंदिराजवळ जात होते. मंदिराजवळ आल्यानंतर तेथे पवन चौधरी, जीवन चौधरी यांच्यासह इतर 7 ते 8 जण बसलेले होते. या सर्वांनी सावंत पवार व त्याच्यासोबत असलेल्या दोघांना तुम्ही येथे का आलात, तुम्ही येथे यायचे नाही असे सांगून फायटर, चाकू व लाकडी डेंगाऱ्याने मारहाण करून त्यांना जखमी केले. त्यानंतर या तिघांना विना क्रमांकाच्या बोलेरो वाहनात बसून मडकानी येथील सार्वजनिक चौकात बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत मारहाण करणारे संशयित फरार झाले होते. या मारहाणीत सावंत पवार याच्या डोक्याला, गळ्याला व पोटावर गंभीर दुखापत झाल्याने त्याच्यासह इतर दोघांना दुखापत झालेली होती. तिन्ही जखमींना पोलिसांनी पोलीस गाडीतून उपचारासाठी म्हसावद रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तिघांची परिस्थिती चिंताजनक असल्याने अधिक उपचारासाठी तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना सावंत पवार याला गंभीर जखमा असल्याने त्याचा उपचारादरम्यान 13 जून रोजी सकाळी मृत्यू झाला. या मारहाणीत सावंत पवार मयत झाल्याचे कळताच त्याच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात म्हसावद पोलीस स्टेशन येथे गर्दी केली होती. मयत पवार याच्या मृतदेहावर शवचिकित्सा झाल्यानंतर दुपारच्या सुमारास म्हसावद पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. त्या ठिकाणी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही असे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यामुळे पोलीस ठाण्यात अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, शहाद्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण केडकर, मसावतचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी जमावाला सामोरे जात या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात आला असल्याची माहिती दिली. एका आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली असून उर्वरित आरोपींना लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन त्यावेळेस देण्यानंतर जमावाने मृतदेह ताब्यात घेत सायंकाळी उशिरा फत्तेपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी विकास पटले, राहणार फत्तेपूर, याच्या फिर्यादीवरून म्हसावद पोलीस ठाण्यात पवन होमसिंग चौधरी, जीवन होमसिंग चौधरी, मोहन सोमा चौधरी, विकास विष्णू पवार, सर्व राहणार मडकानी, संदीप संजय वळवी, राहणार अमोदा व इतर 7 अशा 12 आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यापैकी संदीप संजय वळवी याला पोलिसांनी अटक केली असून उर्वरित सर्व आरोपी फरार आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे हे करीत आहेत. बुधवारी रात्री घटना घडल्यानंतर पोलिसांनी फत्तेपूर व मडकानी या दोन्ही गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावला आहे. घटनेचे पडसाद इतरत्र उमटू नये म्हणून ही दक्षता बाळगण्यात आली आहे. तरी या पवन चौधरी व सावंत पवार या दोघांमध्ये पूर्व वैमनस्य असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. K10 News network, Nandurbar.